आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे आणि थोड्याच वेळात ही निवडणूक होणार आहे. उपाध्यक्षपदाची घोषणा देखील केली जाईल. उपाध्यक्षपदासाठी तीन अर्ज दाखल झाले होते. शिवसेनेच्या विजय औटी यांची निवड होण्याची शक्यता आहे. दरम्यान आपल्याला माहिती आहे की हर्षवर्धन सकपाळ आमदार बच्चू कडूंनीही अर्ज दाखल केला होता, त्यामुळे थोड्याच वेळात हा निकाल जो आहे तो आपल्या समोर येण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी निवडणूक झाली होती आणि तीन उमेदवारी अर्ज खरं तर दाखल झाले होते, मात्र उपाध्यक्ष कोण होणार याची घोषणा अगदी थोड्याच वेळात होईल. shivsena vijay auti यांची शक्यता ही जास्त वर्तवण्यात येते. पंकज दळवी आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. पंकज, काय सांगाल, विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी निवडणूक झाली, थोड्याच वेळात निकाल हाती येणार?
निवडणूक झालेली नाहीये. साडे अकरा वाजल्यापासून निवडणूक प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल आणि या प्रक्रियेमध्ये ही प्रक्रिया बिनविरोध होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. काँग्रेसचे हर्षवर्धन सकपाळ आणि बच्चू कडू यांनी जो आहे तो उमेदवारी अर्ज भरला आहे, मात्र ते ह्या प्रक्रियेतून माघार घेतील आणि संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती सभागृहाच्या एका मतानं पार पडेल आणि शिवसेनेचे विजय औटी हे विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून जे आहे ते निवडून येतील. विधानसभेचे उपाध्यक्ष पद हे सुरुवातीपासून जे आहे ते रिकामं आहे, ते भरलं गेलं नव्हतं, त्यामुळे साडेचार वर्षानंतर सरकार हे पद, सव्वा चार वर्षानंतर सरकार हे पद भरतंय. विजय औटी हे विधानसभेचे उपसभा अध्यक्ष उपाध्यक्ष होणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे आणि बिनविरोध ही निवड जी आहे ती होईल.
मात्र पंकज, विजय औटी यांची बिनविरोध निवड होण्याची शक्यता अशी का वर्तवण्यात येते, असा काही स्ट्रॉंग मुद्दा?
विजय औटी विधान भवनाची एक प्रक्रिया असते, इतर निवडणुकांप्रमाणे ही निवडणूक नसते, अर्ज भरला जातो. तिघांनी हा अर्ज भरलेला आहे, मात्र उपाध्यक्ष पद हे महत्वाचं पद असतं, संविधानिक आणि विधान विधिमंडळाच्या कक्षेत त्याला अतिशय महत्वाचं स्थान असतं. नंबर दोनचं हे पद आहे आणि हे असताना निवडणुकीची प्रक्रिया पार न पाडता शक्यतो बिनविरोध या निवडणुका पार पाडाव्यात अशी महाराष्ट्राची आतापर्यंतची जी आहे ती परंपरा राहिलेली आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद पंकज दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर अगदी थोड्याच वेळात आपल्याला समजू शकणार आहे की उपाध्यक्षपदासाठी नेमका कुणाची वर्णी लागतीये. शिवसेनेच्या विजय औटी यांची खरं तर निवड होण्याची शक्यता जास्त वर्तवण्यात येते.